आज शुक्रवारी जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात जालना लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची विराट सभा आयोजित करण्यात आली होती. परंतु अचानक वातावरणात बदल होऊन मुसळधार पावसामुळे हेलिकॉप्टर खाली न उतरविण्याचा निर्णय घेण्यात आला. परंतु बाकी उपस्थित महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांच्या उपस्थितीमध्ये विराट अशी सभा घेतली गेली व सर्व जालना शहरात महाजनसागर उलटला. यावेळी माजी आमदार अमितजी देशमुख, माजी आमदार विजय वडेट्टीवार, माजी आमदार राजेशजी टोपे, माजी आमदार जेथलिया साहेब, माजी खासदार चंद्रकांत हंडोरे, माजी आमदार राजेश राठोड, माजी आमदार कैलास गोरंट्याल, माजी आमदार नामदेव पवार, माजी आमदार शिवाजीराव चोथे, संतोष सांबरे, चंद्रकांत दानवे, राजाभाऊ देशमुख, माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, भास्कर आंबेकर, डॉक्टर निसार देशमुख, बबलू चौधरी, कराळे सर, शरद कोळी तसेच महाविकास आघाडीची सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आघाडीचे प्रमुख कार्यकर्त्यांनी डॉक्टर काळे यांना जालना जिल्ह्यातून अधिक मतांनी विजय करण्याचा निर्धार केला. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल, पैठणचे माजी आमदार संजय भाऊ वाकचौरे, मनोज भाऊ पेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे पैठण तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, युवा नेते दत्ता पाटील गोरडे, ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे, निमेश पटेल, अंकुशराव रंधे, कांचन चाटेसाहेब, विशाल वाकचौरे, स्वामी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माऊली पाटील मुळे, किरण शिंदे, उमेश पंडुरे, हमीद सर, कल्याण भुकेले, शिवसेनेचे शहर प्रमुख अजय परळकर, विलास भैया शेळके, उदयसिंह तवार, युवराज चावरे, संभाजी काटे, राखीताई परदेशी, रफिक कादरी, बाबासाहेब पवार, रावसाहेब नाडे, शांताताई नरवडे, अंजली बांगर, सौ मानेताई, काँग्रेस, शिवसेना, समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी, गंगाधर गाडे यांच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष, असंख्य नेते, महिला, पत्रकार, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी रईस मिली, बुलंद आवाज, पैठण.
आज अक्षय तृतीया आहे, परशुराम जयंती आहे, बसवेश्वर महाराजांची आहे. सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि आजच्या सभेचा मुहूर्त चांगला आहे. हे तिन्ही मुहूर्त एकत्र आल्यानंतर विजय आपला होणार म्हणजे होणारच.
आज दुपारी खरं म्हटलं तर मी जालनाला जाणार होतो,
अहो, त्यांचं भाषण झालं, ते बाईट देऊन देऊ दे ना, पंचवटे आपले.
पण तुम्हाला सर्वांना कल्पना आहे, कार्पेट वगैरे सगळं भिजलंय, तुम्ही पण बसल्यात तिकडे चिखल आहे, निघणार तेवढ्यात पाऊसच सुरू झाला. आणि हेलिकॉप्टरवाला पायलट म्हणाला, साहेब अशा या वातावरणात उडणं कठीण आहे, अशक्य आहे.
सध्या कुठे तुम्ही आता?
म्हणून मी पहिल्या प्रथम जालनाकरांची माफी मागतो, कारण मी कधी एखादा शब्द दिला का मी मागे फिरत नाही.
किती वेळ लागेल तिथं? काय करू तिथं?
आणि आजची आपली सभा जी आहे ती आपल्या खैरे साहेबांना विजयी करण्यासाठी जशी आहे तशीच जालनाच्या कल्याणरावांना सुद्धा विजयी करण्यासाठी आहे.
आणि तुम्ही कुठे जाणार आहे? म्हणजे
आणि जालनामध्ये जाऊन मी बोलणार होतो
काय नाही, गाडी पैसे लागेल, पण गाडी नाही झाली.
ते थोडंसं इथे बोलून आपल्या दोन्ही पक्ष जागांचा आणि जेवढ्या काही जागा आता राहिल्यात त्या महाविकास आघाडीच्या त्या विजयी करण्यासाठी मी तुम्हाला आवाहन करतोय. मी जालन्यात जाऊन बोलणार होतो की पाच टर्म म्हणजे किती वर्ष झाली? पंचवीस. आयुष्यातली पंचवीस वर्ष एका व्यक्तीला तुम्ही निवडून देतात. आणि वृत्तपत्रात मी बातमी वाचली की जालनामध्ये काही मतदान कार्ड ही कचऱ्याच्या पेटीत सापडली. मला असं वाटलं की बहुतेक मतदारांनी विचार केला असेल की मतदान करायचं कशाला, पाच टर्म आपण निवडून दिलंय, जालनामध्ये काही प्रश्नच शिल्लक राहिलेले नाहीत. म्हणजे सकाळी नळ उघडला काही सकाळी सात ते दहा दूध येतं, दहा ते बारा पाणी. आता इथला विचार करायला पाहिजे की इकडे आपल्या समोर जो गद्दार उभा आहे त्याचा नळ उघडला तर काय येईल? मग तुम्हाला दारूवाला पाहिजे की पाणीवाला पाहिजे? आणि जालना सगळं सुधारलं असणार, काही प्रश्न शिल्लक राहिले नसणार. पण एकूण जर विचार केला तर ही पंचवीस वर्ष गेली फुकट, मोदींची दहा वर्ष गेली फुकट. आता जालनाकरांनी रावसाहेबांना विचारलं पाहिजे, आता तरी जालना झालं, खूप दिलं तुम्हाला, आता जा बाबा एकदाचे. आता आमचा कल्याणराव तिकडे पाहिजे, कारण आता आम्हाला कल्याण करायचंय जालनाचं. झालंय असं की महाराष्ट्राने मोदीजींना झुकवलेलं आहेच, महाराष्ट्राने झुकवले आणि मला माझ्या महाराष्ट्राचा अभिमान आहे.